अनेकदा आपल्याला राजकीय असेल किंवा सामाजिकदृष्ट्या एखाद्या गावाचा किंवा एखाद्या परिसराचा अभ्यास करायचा असेल तर त्या गावाची माहिती असावी लागते. परंतु अनेक राजकीय नेते मंडळी किंवा अगदी आमदार खासदारांना सुद्धा एखाद्या तालुक्याची सगळी गावे माहीत नसतात, पण काही लोक अवले असतात. मी आत्ता आहे बारामतीतील ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या गोविंद बागेतील निवासस्थानी. त्यांना भेटायला फलटणवरून लोंढे साहेब आलेले आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार.
तर त्यांना तालुक्याचा अ, अगदी तळहातासारखा तालुका त्यांनी पाहिलेला आहे आणि त्याची नावं कशी ते आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. लोंढे साहेब, गावाची नावं सांगा.
नमस्कार, मी हनुमंत भानुदास लोंढे, मुक्काम पोस्ट बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. फलटण तालुक्यातल्या सर्व गावांची मी नावं सांगत आहे. मी अंद्रोडपासून सुरुवात करतो. अंद्रोड एक, कुरवली दोन, राजुरी तीन, मुंजवडी चार, हनुमंतवाडी पाच, शिंदेनगर सहा, आसू सात, ढवळेवाडी आठ, पवारवाडी नऊ, तामखाडा दहा, गोखळे अकरा, खटकेवस्ती बारा, गुणवरे तेरा, बरड चौदा, जावली पंधरा, मिरडे सोळा, शिरेशिंदेवाडी सतरा, नाईकबोंबडे अठरा, निंबळक एकोणीस, मठाचवाडी वीस, साठे एकवीस, सरडे बावीस, सोनगाव तेवीस, राजाळे चोवीस, टाकळवाड पंचवीस, पिंपरद सव्वीस, वडले सत्तावीस, दुधेबावे अठ्ठावीस, तिरकवाडी एकोणतीस, सोनवडी बुद्रुक तीस, सोनवडी खुर्द एकतीस, माजेरी बत्तीस, विडणे तेहतीस, सांगवी चौतीस, सोमंतळी पस्तीस, अलगुडवाडी छत्तीस, धुळदेव सदतीस, कोळकी अडतीस, झिरपाडी एकोणचाळीस, भाडळी बुद्रुक चाळीस, भाडरी खुर्द एकचाळीस, सासकल बेचाळीस, धुमाळवाडी त्रेचाळीस, गिरवी चव्वेचाळीस, निरगुडी पंचेचाळीस, जाधववाडी शे सेहेचाळीस, सस्तेवाडी सत्तेचाळीस, कांबळेश्वर अठ्ठेचाळीस, खुंटे एकोणपन्नास, शिंदेवाडी पन्नास, चौधरवाडी एकावन्न, फरांदवाडी बावन्न, उळूम त्रेपन्न, ठाकूरकी चोपन्न, तावडी पंचावन्न, कुरवली छप्पन्न, विंचुर्णी सत्तावन्न, दालवडी अठ्ठावन्न, मिरेचवाडी एकोणसाठ, जाधवनगर साठ, बोडकेवाडी एकसष्ट, दरेचवाडी बासष्ट, उपळवे त्रेसष्ट, सावंतवाडा चौसष्ट, वेळशी पासष्ट, तरडप सहासष्ट, मानेवाडी सदुसष्ट, झडकबाचीवाडी अडुसष्ट, तातोडा एकोणसत्तर, पिराचवाडी सत्तर, ढवळ एकाहत्तर, शेरीचवाडी बहात्तर, वाकरी त्र्याहत्तर, जोरगाव चौऱ्याहत्तर, गोळेवाडी पंच्याहत्तर, वाटणबाळ शहात्तर, वडजल सत्याहत्तर, बिलकटी अठ्ठ्याहत्तर, फडतरवाडी एकोणऐंशी, जिंती ऐंशी, होळ एक्क्याऐंशी, साखरवाडी ब्याऐंशी, सुरोडी त्र्याऐंशी, निंबोरी चौऱ्याऐंशी, ढवळेवाडी पंच्याऐंशी, काशीदवाडी शहाऐंशी, मिरगाव सत्त्याऐंशी, खडकी अठ्ठ्याऐंशी, मलवडी एकोणनव्वद, वाघोशी नव्वद, कोराळे एक्क्याण्णव, बीबी ब्याण्णव, वडगाव त्र्याण्णव, घाडगेवाडी चौऱ्याण्णव, मुळीकवाडी पंच्याण्णव, नांदल शहाण्णव, घाडगेमाळा सत्त्याण्णव नऊ, खराडीवाडी अठ्ठ्याण्णव, खामगाव नव्याण्णव, मुरुम शंभर, रावडी बुद्रुक एकशे एक, रावडी खुर्द एकशे दोन, तडवळे एकशे तीन, काळज एकशे चार, टाकोबाचीवाडी एकशे पाच, कापसी एकशे सहा, आळजापूर एकशे सात, आदरकी बुद्रुक एकशे आठ, आरद खुर्द एकशे नऊ, सिरेचवाडी एकशे दहा, हिंगणगाव एकशे अकरा, परळ खुर्द एकशे परळ बुद्रुक एकशे बा बारा, सासवड एकशे तेरा, आरडगाव एकशे चौदा, तरडगाव एकशे पंधरा, विठ्ठलवाडी एकशे सोळा, डोंबाळवाडी एकशे सतरा, शिंदे माळा एकशे अठरा, माळवाडी एकशे एकोणीस, कुसूर एकशे वीस, मिरेवाडी एकशे एकवीस, पाडेगाव एकशे बावीस, परळ खुर्द एकशे तेवीस, कोरेगाव एकशे चोवीस, कापडगाव एकशे पंचवीस, चव्हाण एकशे सव्वीस, चांबारवाडी एकशे सत्तावीस, सालपे एकशे अठ्ठावीस, तांबे एकशे एकोणतीस आणि विमानतळाच्या पलीकडचं गोळेगाव एकशे तीस आणि कुरोली खुर्च्या पलीकडं जोरगाव एकशे एकतीस असे फलटण तालुक्यात एकशे एकतीस गावं आहेत. या फलटण तालुक्यातील सर्व गावांचा मी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, कृषी, आरोग्य आणि सिंचन या विषयांचा अ, सविस्तर अभ्यास करत आहे. यासाठी मी फलटण तालुक्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर फिरलेलो आहे. इतक्या वेळा फिरून झाला की माझा फलटण तालुका पूर्णपणे तोंडपाठ झालेला आहे.
किती वर्ष फिरला?
अ, गे गेली मी पंचवीस वर्ष कृषी क्षेत्राशी निगडीत वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करत असल्यामुळे फलटण तालुका मी कमीत कमी दहा वेळा फिरलेलो आहे.
अख्खा तालुका?
हा अख्खा तालुका, आंध्रोडपासून तांब्यापर्यंत, वेळोशीपासून जिंतीपर्यंत. फलटण तालुक्यात तर कुठलंही गाव सुटत नाही. मी तुम्हाला रोडचं जर पाहिजे असेल तर कुठल्या रस्त्याने कसं फिरलो ते पण अ, सांगू शकतो. असं मग मला ती एक पॅशन आहे की माहिती असावी. ज्यावेळेस आपण कुठल्या एखाद्या क्षेत्रात उतरत असेल तर पहिल्यांदा त्या क्षेत्रातली डिटेल माहिती जमा करायची, ही माझी पॅशन आहे सर. तुम्ही पॅ माहितीशिवाय कुठल्याही गोष्टीचं प्ल व्यवस्थित प्लॅनिंग करू शकत नाही. काय जर तुम्हाला लोकसंख्येचा डिटेल डाटा असेल, शेतकऱ्यांचा डिटेल डासा डाटा असेल, त्यांच्या प्रश्नाची जाणीव असेल तर तुम्ही प चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग करू शकता. म्हणजे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल सुद्धा त्यांना हा नियम लागूच पडतो होतोय. कारण तुम्ही जर एखाद्या गोष्टीची जर तुमच्याकडे डिटेल माहिती नसेल तर तुम्ही व्यवस्थित मायक्रो प्लॅनिंग करू शकत नाही.
तुमच्या आमदार खासदारांना सगळी नावं माहीत असतील का?
नाही नाही, मला वाटत नाही की असेल अ, कोणत्या आमदार खासदाराला माहिती असतील. हे मी सर अ, थोडंसं मला अ, त्यात घुसून काम करायची इच्छा आहे, त्यामुळे मी हे करत आलो आहे.
कसं वाटलं? अवलिया लोक असले आणि त्यामध्ये काहीतरी थोडंसं वेगळं करायचं असेल तर प्रत्येक गोष्टीवरती खास अभ्यास करावा लागतो, सखोल अभ्यास करावा लागतो. ह्यांनी गावांचा अभ्यास केला आहे आणि ते आलेले आहेत महाराष्ट्र तळ हातासारखा माहीत असलेल्या शरद पवारांच्या निवासस्थानी. हे आवले आहेत, ते पण आहेत.